नमस्कार, आज आपण ताज्या वाटाण्यापासून पौष्टिक असा एक नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही बनवून देऊ शकतात. पोट भरेल पण मन भरणार नाही असा चटपटीत नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कोणालाही सहज बनवता येईल आणि मोजक्या साहित्यामध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. एक वाटी आपण ताजे vatane घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेऊ. मुलं vatane खात नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. एक वाटी आपण vatane घेतलेत, अर्धी वाटी पाणी. आता मिक्सरला हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं. एक वाटी आपण रवा घेतलेला आहे, एकाच वाटीचं माप आहे इथं, एक वाटी किंवा कटोरी करा. अर्धी वाटी आपण घट्ट असं दही घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेला वाटाणा ॲड करून घेणार आहोत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल असेल त्याच्यावर क्लिक करा, कारण जेव्हा मी असेच चटपटीत रेसिपी बनवेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल. घट्टसर वाटत होतं म्हणून परत 2 चमचे पाणी आपण याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर झाकण ठेवून याला आपण 10 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. अर्धा तास ठेवलं तरी चालेल, फक्त आपला रवा व्यवस्थित भिजला पाहिजे. एक बटाटा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे, याच्यावरचं साल काढून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेऊ. आलं, लसूण आणि हिरवी मिरची ॲड करून घेणार आहोत. आता तिखट कितपत आवडत आहे यानुसार तुम्ही याच्यात हिरवी मिरची कमी जास्त वापरू शकतात. त्याचबरोबर 1 चमचा आपण याच्यात जिरे ॲड करून घेतलेला आहे आणि अगदी 2 चमचे पाणी ॲड करून घ्यायचं आणि मिक्सरला हे अगदी बारीक असं फिरून घेणार आहोत. आपले इथं 10 मिनिटंही झालेले आहेत, रवा व्यवस्थित भिजल्या गेलेला आहे. बटाटा आपण बारीक करून घेतलाय तो याच्यात ॲड करून घेणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण याच्यात चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. कोथिंबीर कमी जास्त वापरली तरी चालणार आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं व्यवस्थित बॅटर तयार झालं पाहिजे, खूप घट्टही नाही खूप लूजही नाही. आता हे बाजूला ठेवून घेऊ. मी इथं केक टीन घेतलेला आहे. केक टीनला आपण व्यवस्थित तेल ॲड करून घेणार आहोत आणि डब्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आता इथं केक टीन नसेल तर तुम्ही एखादा डब्बा घेऊ शकता किंवा एखादं ताट घेतलं तरी चालेल. व्यवस्थित त्याला तेल अगोदर लावून घ्यायचं. हे अगोदरच करून ठेवायचं कारण आपण याच्यात इनो वापरणार आहोत. इनोची एक पॅकेट आपण याच्यात ॲड करून घेणार आहोत आणि अगदी थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इनो टाकल्यामुळे पाहू शकताय बॅटर आपलं डबल असं झालेलं आहे. इनो नसेल तर खाण्याचा सोडा 1/4 चमचा तुम्ही वापरा, तेही चालेल. आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. ज्या आपण केक टीनला व्यवस्थित तेल लावून घेतले त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत किंवा एखादा कुकरचा डब्बा घेतला तरी चालणार आहे. व्यवस्थित आपण याच्यात सर्व बॅटर ॲड करून घेतले आणि केक टीन एकदा दोनदा व्यवस्थित हलवून घ्यायचा, म्हणजे याच्यातले काही एअर असतील ते बाजूला निघले जातील.
गॅसवरती आपण पाणीही व्यवस्थित उकळायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित उकळल्यानंतरच आपण याच्यावर हा डब्बा व्यवस्थित ठेवून घेणार आहोत आणि याच्यावरती थोडीशी आपण लाल मिरची पूड ॲड करून घेणार आहोत किंवा चिली फ्लेक्स ॲड करून घेतलं तरी चालेल किंवा नाही टाकलं तरी चालणार आहे. याच्यावर व्यवस्थित झाकण ठेवायचं. सुरुवातीला 5 मिनटं अगदी हाय फ्लेमवरती आणि 10 मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित वाफवलं जातं. 15 मिनटं आपले इथं झालेले आहेत आणि पाहू शकता आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. एकदा चेकही करून पाहणार आहोत. टूथपिकने आपण हे व्यवस्थित चेक करून पाहणार आहोत किंवा सुरीने केलं तरी चालेल. अगदी क्लीन अशी निघते, याचा अर्थ आपलं व्यवस्थित हे वाफवलं गेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद केलेले आहे आणि याला पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. आपलं पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे बाजूला काढून घेणार आहोत. याच्या साईडच्या कडा व्यवस्थित आधी मोकळ्या करून घ्यायच्या. याच्यावरती एक प्लेट ठेवायची आणि याची बाजू पलटून वरच्या साईडने अगदी हलक्या हाताने थोडंसं मारून घ्यायचं आणि अज्जात असं आपलं हे बाजूला निघतो. दिसायलाही पाहू शकताय अगदी जाळीदार असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. अगदी सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा होतो, मस्तच. आता आपण याला हव्या त्या आकारात कट करून घेणार आहोत. लहान मोठ्या आकारात करून घेतला तरी चालेल. मी इथं 6 भागामध्ये व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. अगदी सुपर सॉफ्ट स्पंजी आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. कोणाच्या लक्षात पण येणार नाही की हा नाश्ता आपण वाटाण्यापासून बनवलेला आहे, मटारपासून बनवला आहे. चला तर मग आता पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. नाश्ता अजून चटपटीत बनवण्यासाठी आपण याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. डीप फ्राय करायची गरज नाही, अगदी शॅलो फ्राय करून घेतलं चालेल. अगदी 2 चमचे तेलामध्ये हे व्यवस्थित आणि क्रिस्पी असे होतात. दिसायला जेवढे छान दिसत आहेत तेवढे खायला अगदी जबरदस्त असं लागतात. अगदी कमी वेळेमध्ये हा नाश्ता तयार होतो. संपूर्ण बाजूने आपण याला व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. अगदी गोल्डन कलर आलेला आहे, दिसायला अगदी मस्त असा दिसतोय. आता हे साईडला काढून घेणार आहोत आणि राहिलेले दोनही तेही आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. सुपर सॉफ्ट आणि वरच्या साईडने अगदी कुरकुरीत असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. पाहू शकता अगदी सुपर सॉफ्ट असा आहे आणि मी तुम्हाला कट करूनही दाखवते. अगदी मस्त असा आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे आणि अजिबात कच्चा कुठेच वाटत नाही, अगदी जाळीदार असा तयार झालेला आहे. टोमॅटो केचप बरोबर खायला किंवा ग्रीन चटणी बरोबर खायला अगदी जबरदस्त लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.